हाय एव्हरीवन, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Pooja's creationमध्ये. मी हा 4 फोल्डेड असा कपडा घेतलेला आहे. इथं दिसतोय का तुम्हाला? हे 4 फोल्डेड असा कपडा घेतलेला आहे आणि ही प्लाझो पॅन्ट शिवायची आहे. तर प्लाझो पॅन्ट शिवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 4 फोल्डेड असा कपडा घेतला. आता इथे खालून 2 इंच सोडले मी बॉटमसाठी, 2 इंचावर मार्क करून घेतला. आता ह्या 2 इंचावर मार्क करून घेतल्यानंतर वरती आपली हाईट जेवढी आहे तेवढं टाकायचं. आता हाईट आहे इथं 35 इंच हाईट आहे, तर तेवढी हाईट घ्यायची बरोबर मोजून. आता ही हाईट घेऊन इथे मार्क केला. इथे मार्क केल्यानंतर आपल्याला वरती इलॅस्टिक लावायचं आहे किंवा नाडी घालायची आहे किंवा काही असेल तर त्यासाठी 2 इंच वरती एक्स्ट्रा सोडायचं. आता हा 2 इंचाचा मार्क दिसतोय. आता या 2 इंचाच्या मार्कपासून आपल्याला काय करायचं, इथं हिपचा चौथा पार्ट प्लस 2 इंच घ्यायचं आहे. हिपचा चौथा प्लस 2 इंच येतो. हिप आहे 36, तर त्याचा चौथा 9 येतो. त्याच्यात 2 इंच ॲड केले की 11 होतात. हे हिपच्या चौथा टाकला. आता तसाच इथेही मार्क करून घ्यायचा आहे सेम. ही झाली एक पद्धत. सगळ्या प्रकारच्या पॅन्टसाठी इथे घेणारं माप सेमच असतं. हा फॉर्म्युला सेमच आहे. सीटचा चौथा प्लस 2 इंच इथे घ्यायचा आहे. आता असं न करता तुम्ही घेतलं तर हे किती झालं, हिपचा चौथा प्लस 2 इंच आपण टाकला तर हिप आहे 36. तर असं न घेता तुम्ही डायरेक्ट असंही घेऊ शकता की हिपचा तिसरा पार्ट घ्यायचा. आता 36 ही हिप आहे तर त्याचा थर्ड पार्ट येतो 12. 12 आलं तर डायरेक्ट इथून 12 इंच टाकलं तरी चालतं. आता आपण हा घेतला कशासाठी घेतला, हा हिपचा चौथा प्लस कमरेच्या इथे घेतला आहे चौथा प्लस 2 इंच, आणि आपल्याला इलॅस्टिक लावायचं आहे म्हणून अजून 1 इंच ॲड करून घ्यायचं. तसाच 1 इंच इकडे ॲड करून घेतला. आता आपला हा बरोबर किती झाला, 12 इंच झाला. किंवा असा घेतला तसाच आपण तिसरा पार्ट काढून घेतला तरी 12च येतो. आता हा 12 झाल्यानंतर हा आपण 2 इंच मार्क सोडून दिला आहे, हा आपल्या बेल्टसाठी येणार. इथून जो कमरेचा पार्ट आहे हा इथून आपल्याला इथेही 12च इंच घ्यायचा आहे. असाही काउंट करू शकता किंवा हिपचा चौथा प्लस 3 इंच म्हणजे एकूण एकच होते. मग साधी पद्धत आपल्याला हीच पडते की जेवढी हिप असेल त्याचा तिसरा काढायचा इथे टाकायचा, जेवढी हिप असेल त्याचा तिसरा काढायचा आणि इथे टाकायचा. हा आला 12 इंच.
आता हा 12 इंच आला आहे, तर इथून इथेपर्यंत पण 12च येतोय का बरोबर बघायचं. आला. ह्या 12 इंचाचा पुढे 2 इंच क्रॉच एरियासाठी आपल्याला घ्यायचं आहे. 2 इंच, अगदी जास्त साईज असेल 40पेक्षा जास्त तर इथे आपण 3 इंच घ्यायचा आणि इथून असा शेप देऊन घ्यायचा क्रोच एरियासाठी. हा झाला. इथून ह्या मार्कपासून आता आपल्याला खाली तर मला प्लाझो शिवायचा आहे. प्लाझोचा बॉटम तुम्हाला किती हवा आहे? मला इथे जेवढं आहे तेवढंच मला इथे टाकायचं आहे. म्हणजे हा आता आपला मांडी घेर 24 आहे, तर त्याचा अर्धा बरोबर 12च येतोय. म्हणजे कमर पण ते हिप पण तेवढीच आहे, मांडीचा घेर इथे यायला पाहिजे ते पण तेवढंच आहे. तर हा जेवढा घेर आहे तेवढाच इथे घ्यायचा, तर ती घेरवाली प्लाझो बनणार, म्हणजे जेवढी आहे तशी प्लाझो बनणार. हा 12 इंच. तर तसाच इथे 2 इंचाचा आपण मार्क खाली करून घेतला, त्या 2 इंचापर्यंत पण 12 घ्यायचा इथंपर्यंत. आता हा 12 घेतलाय, मला एवढा घेर हवा आहे पूर्ण, म्हणून मी इथं 12 घेतला. तुम्हाला एवढा घेर नको आहे, कमी घेर हवा आहे, तर काय करायचं, ह्याचा अर्धा करायचा, इथे 6 आला. आणि तुम्हाला किती हवा आहे घेर, सपोज 10 हवा आहे, मला इथे 12 हवा आहे, तर तुम्हाला 10 हवा आहे, तर इथे त्याचा अर्धा करून त्याच्या अर्धा इकडे आणि त्याच्या अर्धा इकडे, इथे किती झालं 10 हवं आहे, तर इथे 5 आणि इथे 5, म्हणजे हा जेवढा कपडा सुटतोय एवढा तुमचा सुटणार. आणि इथून तुम्ही तिरका इथंपर्यंत येणार आणि इथून तिरका इथंपर्यंत येणार असा. आता मला हा सेमच हवा आहे, तर मी हा सेमच ड्रॉ करते. जी स्केल मिळते तिरकीवाली असते थोडी, तीही यूज केली तरी चालेल. आता ती स्केल नाही आहे तर काय करणार, हा इथून इथंपर्यंतचा पार्ट आहे, हा किती येतोय हा काउंट करायचा, किती झाला हा 24 आहे, तर त्याचा हाफ घ्यायचा, 12वर आला. इथून आत 0.75 इंच टाकायचा आणि हा असा आतमध्ये ह्या 0.75 इंचावर येऊन इथे असा मिळवायचा. हा शेप दिला आपला, तो शेप येणार आपला त्या पट्टीला जसा असतो तसाच. आणि जर आपण इथूनही मला आत पाहिजे, जसं मी सांगितलं 10 पाहिजे म्हणून, तर इथूनही आपण असं ड्रॉ करतो. मी करत नाही आता कारण हे व्हाईट कपडा आहे, दिसून येणार म्हणून. इथे ड्रॉ केला तर ह्याचाही याचाही अर्धा काढायचा, इथून 0.75 इंच आणि इथून असा तिरका शेप द्यायचा. इथे पेन्सिल कटसारखा लुक येणार. आणि त्या पेन्सिल कटच्या लुकपेक्षाही हे एका साईडनं पॅन्ट आपण घातल्यानंतर उचलली जाते, जी आतली बाजू इकडच्या बाजूनं इकडे खाली उचलली जाते, ती तशी उचलली जाणार नाही, म्हणून हे सेम आपण कटिंग करून घ्यायचं. आता हे फ्रंट अँड बॅक आपण सोबतच ड्रॉ केलेत आणि सोबतच कटिंग करून घ्यायचं आहे. असं हे आपण 12 इंचाचं कटिंग करून घेतलं. तर इथूनही असं आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं बेल्टसाठी आणि जे 12 इंचावर मार्क करून क्रॉच एरिया काढला आहे तोही कटिंग करून सेमच घ्यायचा आहे. तर हे झाल्यानंतर हा जो आपण शेप दिला आहे त्या शेपमध्ये कटिंग करून घ्यायचं. तर हे कटिंग करून झालं, हे आपण फ्रंटला आणि बॅकला सेमच ठेवलं आहे. पण फ्रंटसाठी काय करतात, हे ओपन करून घ्यायचं आणि इकडून आपण 1.5 इंच, हा आपला सेंटर आहे, जी घडी दिसते तो सेंटर आहे, तर इकडून 1.5 इंच खाली घ्यायचं असं फ्रंटसाठी, कारण तिथे फुगा वगैरे काही येऊ नये म्हणून. आणि इथून असं तिरकं कटिंग करून घ्यायचं जरासं सेंटरच्या मागे, आणि हा पार्ट कट करून घ्यायचा. हा आपला फ्रंटलाच येणार. हे झालं आपलं प्लाझोचं कटिंग. तर हे प्लाझोचं कटिंग झाल्यानंतर ह्याचं स्टिचिंग कसं करायचं आहे आपल्याला, हे असं सरळवर सरळ कपडा ठेवायचा. मी नेहमी सांगते की आपण शिवतोय ते कटिंग करतोय तेव्हा मार्क करताना उलट्या बाजूवर मार्क करून घ्यायचा, कारण जेव्हा आपण शिवून जाऊ तेव्हा हा मार्क आतमध्ये जाईल आणि हा मार्क मिटत नाही आहे, चॉकचा असा मिटला जात नाही, म्हणून हा उलट्या बाजूला मार्क करून घ्यायचा. आता हे स्टिचिंग करताना काय करायचं, हा नीट ठेवलाय तर हा सरळवर सरळ ठेवायचा. आता आपण मार्किंग केले ते उलट्या बाजूला मार्किंग केलं हे, तर इकडेही हे उलट्या बाजूवर मार्किंग करून घ्यायचं. असा रॉंग मार्क केला की तो उलटा आहे हा आपल्याला कळतोय, तर हा सरळवर सरळ ठेवायचा. ऑलरेडी हा सरळवर सरळच आहे कारण आपण उलट्या बाजूला मार्क केले. तर हा क्रॉच एरिया शिवून घ्यायचा, हा अर्धा इंच शिलाई मार्जिन फक्त हा आणि हा, जसं आपण ओपन केलं आहे ना तसंच हे शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर हा पार्ट असा ओपन होईल. तर हा आपण शिवून घेतलाय दोन्हीकडून, इथूनही शिवून घेतलेलं दिसतोय आणि इथूनही शिवून घेतलंय. ह्याच्यावर डबल शिलाई मारून घेतली आहे. आता हे डबल शिलाई मारल्यानंतर हे असं खोलायचं.
हे असं खोलल्यानंतर इकडे हा सरळ पार्ट आहे आतमध्ये, वरती उलटा पार्ट आहे. तर आपण हा 2 इंचाचा मार्क करून घेतला होता ना, इथे असं शिलाई मारून घ्यायचा. हा 1 इंच आतमध्ये फोल्ड करायचा, हा 1 इंच आतमध्ये फोल्ड करायचा, असा दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची. हे असं आपण शिलाई मारून घेतलेलं आहे दोन्हीकडून. आता ही शिलाई मारून झाल्यानंतर ही उलट्या बाजूने अशी शिलाई मारल्यानंतर हा असा दोन्ही पाय इकडे एक आणि इकडे एक असं शिलाई मारून घ्यायची. अगोदर इथे सेंटरला शिलाई मारून घ्यायची, इथून इथपर्यंत अशी थोडी शिलाई मारून घ्यायची सेंटरला सेंटर, कारण आपण जेव्हा शिवतो तेव्हा एखादा पार्ट मागे पुढे होऊ शकतो, म्हणून ते सेंटरला शिलाई मारली की आपल्याला हा पुढचा पार्ट ॲडजस्ट करायला येतो. जेव्हा आपण शिलाई मारू तेव्हा जो पार्ट कमी पडतोय तो जरासा ओढायचा आणि शिवून घ्यायचा आणि थोडी सेंटरला शिलाई मारून घ्यायची. आता हे शिलाई मारून झाल्यानंतर हे असं काहीसं दिसणार. इकडून अशी आपल्याला शिलाई मारून झाली की इथे एवढी पॅन्ट आपली रेडीच होती, फक्त आपल्याला इथे इलॅस्टिक लावायला लागते. आता हे प्लाझो पॅन्टचे असे दोन्हीकडून हे शिवून झालेत आपल्याला दोन्ही पाय. आता हे आपल्याला उलट्या बाजूने इलॅस्ट लावायचं आहे. जे आपण 2 इंच सोडलेलं जो मार्क आपल्याला दिसतोय हा आपल्याला फ्रंटला येणार आहे, जो आपण कमी केला होता दिसतोय, हा 1.5 इंच कमी केलेला आणि जो बॅकला येणार आहे तो फुल आहे. तर काय करायचं, इथून असं अर्धा इंच फोल्ड मारायचं आहे सगळीकडे. अर्धा इंचाचा फोल्ड मारून झाला की इथे इलॅस्टिक बसेल एवढा जागा ठेवायचा, म्हणजे 1 इंचाचं आपलं इलॅस्टिक असतं तर ते 1 इंच तेवढा जागा राहील एवढं आपलं मेजर करायचं. 1 इंच राहते. तर इथून असं शिवून घ्यायचं. असं करून शिवून घेऊन थोडासा जागा ठेवून त्यात इलॅस्टिक घालतात, ते तसंही आपण करू शकतो आणि नाहीतर त्याची दुसरी एक पद्धत आहे ते मी तुम्हाला दाखवते. ही एक पद्धत झाली, हे असं करून इलॅस्टिक हे अर्धा इंच फोल्ड करायचं, हे पूर्ण शिवून घ्यायचं, एवढा जागा ओपन ठेवून त्यातून इलॅस्टिक घालायचं, तो एक भाग झाला आणि शिवून झाल्यानंतर हे पॅक करायचं, तो एक पार्ट झाला. हा काही इझीच आहे, तुम्हाला कळतंय. आता ह्याची दुसरी पद्धत दाखवते. आता दुसरी पद्धत काय आहे, इलॅस्टिक आपण घालतोय, इलॅस्टिक घ्यायचं जेवढं घ्यायचं असतं तेवढंच घ्यायचं असतं. इलॅस्टिक केवढं आहे, आता कमर केवढी आहे तर 28 आहे, 28पेक्षा 4 इंच कमी असं इलॅस्टिक घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे 24चं घ्यायचं आहे. हा 24चा तुकडा आपण कट करून घेतोय.
5 इंच घ्यायचं एक्स्ट्रा. 5 इंच कशासाठी घ्यायचं? आपल्याला तयार किती पाहिजे? 24 तयार हवं आहे. 28 आहे आपली कंबर, तर त्या कमरेला 24चं तयार पाहिजे. पण आपण जेव्हा शिवून घेऊ ते असं एकमेकावर, हा 1 इंचाचा पार्ट आपला जातोय, म्हणून आपण 1 इंच वाढवून घेतले. आता हे असं शिवून घ्यायचं. जी आपण दुसरी पद्धत आहे त्यासाठी काय करणार आपण, हे शिवून घेणार. आणि जर ते पहिल्या पद्धतीने सांगितले तसं घ्यायचं असेल तर आपण काय करायचं, इथे असे पिन लावायची आणि सगळीकडे इलॅस्टिक सरकवून घ्यायचं. सरकवून झाल्यानंतर पिन काढायची आणि मग ते शिवून घ्यायचं. पण हे केल्यानंतर काय होतं, इलॅस्टिक फोल्ड होतं बघा, गोल गोल होणार कमरेला. ते प्रॉपर शिवलं गेलं नसतं, ते फक्त मध्ये तसंच असतं, त्याच्या इलॅस्टिकवर काही शिलाई नसते, काही नसते, त्यामुळे ते फिरतं. मग हे इलॅस्टिक फिरायला नाही पाहिजे, म्हणून आपण काय करायचं, आधीच हे इलॅस्टिक जॉईंट करून घ्यायचं. अशा दोन्ही पद्धती तुम्हाला मी सांगते. आता हे जॉईंट केलं, जॉईंट केल्यानंतर ह्याचा 4 पार्ट करायचे आपण. इथं एक, इथं एक, असे 2 मार्क झाले. हे झाले हाफ हाफवर. आता हा 4 फोल्डेड करून इथं एक मार्क केला, ह्याचा इथं एक मार्क केला. हे काय झाले, 4 मार्क्स झाले. तसेच आपल्याला इथेही 4 मार्क करून घ्यायचे आहेत. आता इथे 4 मार्क करताना काय होणार, हा ऑलरेडी आपल्याला सेंटर सापडले जिथे आपण ही शिलाई मारली, हाही सेंटर सापडला जिथे आपण शिलाई मारली. आता हे दोन्ही सेम पकडायचे, हा इथं शिलाई मारलेला सेंटरला सेंटर, हे सेम पकडून इथं आलाय, इथंही एक कट मारून घ्या, म्हणजे तो झाला आपला तिसरा पार्ट. आणि इकडच्या बाजूला इथे एक कट मारून घ्यायचा, हा झाला आपला चौथा पार्ट. तर हे 4 पार्ट झाले. तर आपल्याला हे इलॅस्टिक आपण हा उलटाच ठेवला आहे पॅन्टचा पार्ट. आता हे इलॅस्टिक आपण आतमध्ये घ्यायचं. हे आतमध्ये घेतलं, हा एक पार्ट आहे आपला जो आपण हाफ इंच फोल्ड करणार आहे इथे, आणि इथे जो आपला मार्क आहे तो हाफ इंच फोल्ड करून घ्यायचा. जो मार्क आहे त्या मार्कवर हा आपला मार्क आला पाहिजे आणि असा फोल्ड करून घ्यायचा. जेवढं इलॅस्टिक हाईड होते तेवढा कपडा ओढून घ्यायचा, थोडंसं लूज ठेवायचं. आपल्याला इलॅस्टिकवर शिलाई मारून घ्यायची आहे इथं उभी, जेणेकरून काय होईल, ह्या 4 पार्टला इलॅस्टिक फिक्स राहील, ते आपण घातल्यानंतर फोल्ड नाही होणार, गोल गोल फिरणार नाही, त्याची पोझिशन चेंज नाही करणार. म्हणून इथं असं शिलाई मारून घ्यायची तेवढ्याच 1 इंचापर्यंत.
हा झाला इथे फिक्स. तर हा इथे फिक्स झाला आहे, तसा हा मार्क इथे आहे, इलॅस्टिकचा मार्क इथे आहे, तर आपल्याला हा सेंटर काढला आहे आपण, हा इथे, तर इथेही असं ठेवून घ्यायचं. हा अर्धा इंच आधी फोल्ड करायचा, तिथे ते इलॅस्टिक 1 इंच आतमध्ये ठेवायचं, त्याच्यावर असा हा कपडा फोल्ड करायचा. कपडा फोल्ड करून इलॅस्टिकच्या बाहेर शिलाई बसेल एवढा कपडा खाली घ्यायचा आणि इथं शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून ते फिक्स करून घ्यायचं. असं आपण दुसऱ्या जागी गेले. आता इथं तिसरा हा आपल्याला मार्क दिसतोय आणि हा सेंटर पॉईंटचा मार्क, हा फोल्ड करून घ्यायचा. हा मार्क इथे ठेवायचा आणि ह्याच्यावर हे असं फोल्ड करून इथे शिलाई मारून घ्यायची उभी. हा तिसरा मार्क आपला शिवून झालाय. आता हा चौथा मार्क, हा इथे आपण कट मारला होता, हा चौथा मार्क आहे आणि इलॅस्टिकवरचा हा मार्क आहे. तर हा half inch fold केला, हा इथे ठेवला आणि हा इथे, म्हणजे त्या मार्कवरच आपली शिलाई प्रॉपर बसती. आता बघा, आता जेव्हा आपण कट केलं होतं तेव्हा 3-3 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, तेवढाच कपडा इथं आलाय. हा लूज पडलाय कपडा, कमर घेरपेक्षा तेवढा लूज पडतो. आता हा कपडा इलॅस्टिकवर आपण शिलाई नाही मारायची, हा फक्त आपण कपडा जेवढा आहे तेवढ्यात तेवढ्यातच. आता इथे फिक्स आहे, इथे फिक्स आहे, हा कपडा लूज पडलाय तेवढा तेवढ्यातच बसला पाहिजे, असं शिवून घ्यायचं. तर हे बघा, जिथे मी शिवून घेतलं होतं तिथे आता सुरुवात करते. इलॅस्टिकवर शिलाई बसणार नाही, इथे तेवढा आपण जागा सोडलाय, कपडा सोडला एक्स्ट्रा. आता हा half inch fold होता तो हाफ इंच फोल्ड करून घ्यायचा असा आधी, आणि जेवढा कपडा इलॅस्टिकपेक्षा थोडासा जास्त येईल तेवढा फोल्ड करून घ्यायचा आणि इथं अशी शिलाई मारून घ्यायची. तर इथं अशी शिलाई मारली. आता हा फिक्स कपडा आपला इथं आहे आणि हा कपडा एवढा उरतोय, तर काय करायचं, जिकडे आपण शिवले तिकडे हा कपडा खेचून घ्यायचा मागे. इलॅस्टिक आपल्याकडे ओढायचं म्हणजे हा कपडा खेचल्यासारखा दिसतोय बघा.
जेव्हा फक्त आपण कपड्यावर शिलाई मारू तेव्हा ते इलॅस्टिक खेचल्यासारखं होणार. इलॅस्टिकवर शिलाई मारायची नाही. इलॅस्टिकवर शिलाई मारल्यानंतर इलॅस्टिक खराब होतं, हे असं जे असतं ते. म्हणून आपण फक्त चारच जागी त्याला शिलाई मारून घेतली. सगळीकडे मारलं तरी ते लूजच पडणार. जेवढं आपल्याला प्रॉपर इलॅस्टिक पाहिजे टाईट तेवढं होणार नाही. हे बघ, अशा इकडे प्लीट्स पडत आहेत, ह्या अशा इकडे प्लीट्स पडत आहेत आणि आपण इकडे हा कपडा खेचून शिवून घालवला तेवढा. आता आपण हा एक मार्क पूर्ण कंप्लीट केला आहे इथून इथंपर्यंतच. असंच हे सगळं शिवून घ्यायचं. इलॅस्टिक खेचलं तरी चालेल शिलाई मारताना, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता इथंपर्यंत शिवून घेतलं आहे तर हे असं गोळा होतं आहे, इलॅस्टिक कमी आहे आणि कपडा जास्त आहे, तर असं खेचायचं आणि हा शिलाई मारून घ्यायचं. इथं खेचलं असं. ही मी एकदम सिम्पल प्लाझो दाखवले. ह्याच्यात आपण विथ पॉकेटवाली प्लाझो शिवू शकतो, फक्त त्याला मग चारी बाजूने कटिंग येणार. त्याचंही मी कटिंग दाखवते एकदा. पण हा सिम्पलवाला पॅटर्न तुमच्या लक्षात आला की तोही लगेच येईल. आणि सगळ्याच प्रकारच्या पॅन्टा एकावर एक एकावर एक असा बेस असतो. जो आपण क्रॉच एरियाचा पार्ट टाकला तो आपल्याला सेमच टाकायचा असतो पेन्सिल कटला किंवा दुसरीही प्लाझो आपण पॉकेटवाली करतो त्याला. सो कमरेचा पार्ट किती घेतला ते सगळं सेमच राहणार आहे. त्यामुळे हा एकावर एक डिपेंड असतो पॅन्टचा प्रकार. सो एक लक्षात ठेवला तर दुसरा जरा इझी जाईल. हे बघा, हे असं कपडा तिकडे ढकलून घेतला की आपल्याला इझिली शिवता येतं. हे बघा, इथं आपण आता कंप्लीट केलेलं आहे शिवून पूर्ण. तर हे इलॅस्टिक आपण प्रॉपर सगळीकडे पसरवून घेऊया. इलॅस्टिक लावल्यानंतर असा काहीसा त्याचा लुक येईल. आता हे इलॅस्टिक आपण लावलं म्हणून आपण हे डायरेक्ट शिवून घेतलं, तसं न करता नाडीसाठी तुम्ही मगाशी मी इलॅस्टिक घालायसाठी जेवढा जागा ठेवणार होते तेवढा ठेवायचा आणि तिथून नाडी आपण लावू शकतो. ह्याचा फायनल लुक तुम्हाला दाखवते. ही अशी काहीशी फायनल आपली प्लाझो रेडी झालेली आहे. डबल फोल्ड करून फायनली आपली ही प्लाझो रेडी झालेली आहे. Thank you. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.